नमस्कार, माझं नाव सागर कांबळे. मी Bioprime Agri Solution Private Limited या कंपनीमधून आज आपल्याकडे आलेलो आहे. आपलं नाव?
जालिंदर संभाजी भोसले.
Mobile number?
7709639425.
आपण या प्लॉटवरती कोणकोणती उत्पादनं वापरलेले आहेत?
हे वरदान आणि फोर्टीसी.
वरदान आणि फॉर्टिसी या उत्पादनाचा वापर केल्यानंतर आपल्याला बागेमध्ये काय फरक जाणवला?
घडा बागेला काळोखी आली, पान बी रहाट झाले, घडाची साईज बी सुधारली.
घडाची साईज चांगली झालेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकतोय, हे घडाची साईज वगैरे चांगली झालेली आहे. आणि ज्या ठिकाणी वापरले नाही त्या ठिकाणी तुम्हाला काय फरक वाटतोय?
काळोखी कमी आहे, घडाची साईज बी नाही.
घडाची साईज कमी आहे, काळोखी कमी आहे आणि पत्तीचा रहाटपणा पण कमी आहे, असं या दादांचं म्हणणं आहे. तर आपण Bioprime Agri Solution Private Limited या कंपनीचे वरदान व फॉर्टिसी हे उत्पादन वापरले व त्याबद्दलचे अतिशय सुंदर रिझल्ट आम्हाला कळवले. यासाठी मी कंपनीतर्फे आपला शतशः आभारी आहे. धन्यवाद.